नितेश मेश्राम यांच्या मृत्यूच्या प्रकरणाची सखोल चौकशी अखेर सुरू झाली आहे. दोन हजार चौदा मध्ये घडलेल्या या घटनानंतर पोलिसांनी त्यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांचा तपास केला गेला आणि सध्या या प्रकरणाशी संबंधित आठ अंमलदार आणि चार अधिकाऱ्यांवर अखेर जिल्हा सत्र न्यायालयाने संबंधित पोलीस आणि प्रशासनिक अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे आणि जिल्हा सत्र न्यायालयाचे आभार मानत मृत नितेश मेश्रामच्या आई व परिवारातील सदस्य तसेच समाजातील बांधवांद्वारे या प्रकरणात आरोपींवर ॲट्रॉसिटी लागू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणाची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
मृतक नि नितेश मेश्राम याच्यावर दोन हजार चौदा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या रॅलीदरम्यान पोलिसांसोबत काही शाब्दिक चकमक झाल्यामुळे वाद निर्माण झाल्यामुळे त्याच्यावर एक गुन्हा दाखल झाला होता. तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने दहा जून दोन हजार चोवीसला संबंधित पोलीस कर्मचारी यांनी नितेश मेश्राम याला त्याच्या घरून म्हणजे चांदूर रेल्वे इथून घरून आईसमक्ष उचलून नेले आणि तेरा तारखेला तेरा जून दोन हजार चो चोवीसला त्याचा मृतदेह त्याच्या आईच्या हवाले केला दिला. तर त्या मृतदेहावर अनेक जखमा होत्या, त्याला मारहाणीच्या जखमा होत्या असं प्रथमदर्शनी त्याच्या घरच्यांना दिसले. तर त्याच्या आईनी संबंधित माझ्या मुलाचा घातपात झाला किंवा मारहाण झाली अशी त्यांना शंका शंका निर्माण झाली. त्या दृष्टीने त्यांनी माननीय अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिले की सदर प्रकरणाची चौकशी जर झाली नाही तर आम्ही आत्मदाह करू. तरी या प्रकरणाची माहिती आम्हाला विवेक विचार मंचाला वर्तमानपत्राद्वारे मिळाली व आमच्या अधिकाऱ्यांनी तसेच सदस्यांनी त्यांच्या घरी प्रत्यक्ष जाऊन आम्ही भेट घेतली, संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली, त्यांचा संपूर्ण घटनाक्रम ऐकून घेतला आणि सदर घटनाक्रम हा आम्ही महाराष्ट्र राज्याचे अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष श्री धर्मपालजी मेश्राम यांच्यापुढे मांडला. तर त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची वैयक्तिक माहिती घेऊन मृतक नितेश मेश्राम यांच्या घरी पोलीस प्रशासन, महसूल अधिकारी तसेच समाज कल्याण आयुक्त यांना घेऊन भेट दिली आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली आणि तसेच सदर प्रकरणासाठी त्यांच्याकडून अनुसूचित जाती आयोगाकडून सूचना काढली, आदेश दिला की सदर प्रकरणाची चौकशी व्हावी. तसेच एका आयोगाच्या वतीनं त्याची चौकशी केली असता या प्रेस घेण्याचा हा उद्देश आहे की त्यांच्या आईची अशी मागणी आहे की बा जो एफ आय आर दाखल झालेला आहे त्या एफ आय आरमध्ये संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना कोणालाही अटक झालेली नाही.
सर्व माहीत आहे.
आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे की या पोलीस कर्मचाऱ्यांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला, यासाठी ही प्रेस घेतली घेण्यात आलेली आहे.
पोलीस अधीक्षक सरांनी अ, पोलीस निरीक्षक नागपूरला बदली झाल्याने त्याची चौकशीचा अहवाल नागपूरला पाठवलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी काय मागणी, म्हणजे ॲट्रॉसिटी दाखल करण्यात आलेली मागणी करतात?
हां, ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी दाखल करण्यात यावी, ॲट्रॉसिटी दाखल करण्यात यावी ही कुटुंबाच्या म्हणजे त्या मृतक नितेश मेश्रामच्या आईची आणि कुटुंबाची म्हणजे मागणी आहे, महत्त्वाची मागणी आहे.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.